हवेली तालुक्यातील पंचायत समिती गणातील सर्वात चर्चेची आणि लक्षवेधी ठरलेल्या केसनंद वाडेबोलाई पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये केसनंद पंचायत समिती गण क्रमांक 75 मधून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार कुशालनाना गोरख सातव विजयी झालेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्रमोद चंद्रकांत हरगुडे यांचा पराभव त्यांनी केलाय. 4437 मतांनी कुशालनाना सातव हे विजयी झालेत. कुशालनाना सातव यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवारी डावलल्यामुळे हजारो राष्ट्रवादी काँग्रेस समर्थकांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून तालुक्यामध्ये इतिहास घडवला होता. त्या पार्श्वभूमीवर नक्की या गणामध्ये काय होणार, कोण बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. कुशालनाना सातव यांच्या विजयामुळे गणामध्ये पहिल्यांदाच राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यामध्ये कमळ फुलले. विजयानंतर परिसरामध्ये सातव समर्थकांनी मोठ्या प्रमाणावर जल्लोष साजरा केलाय.
या ठिकाणी इतिहास घडला. अत्यंत कमी वयामध्ये कुशलनाना सातव यांनी या ठिकाणी इतिहास घडून पंचायत समितीमध्ये आज त्यांनी विजयी चमत्कार घडून दाखवला. काय सांगाल, काय प्रतिक्रिया आहे?
अवघ्या 32व्या वर्षी कुशालनानांनी पंचायत समितीचं सदस्यपद आज प्रचंड बहुमतांनी भूषवलं आहे. खऱ्या अर्थानं Maharashtra मध्ये हिंदुत्ववादी नेतृत्व म्हणून कुशालनानांची जी चर्चा आहे, पुणे जिल्हा असेल, maharashtra असेल, तर आमचे मार्गदर्शक गोरखाबा सातव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कुशालनानांनी आणि भैरवनाथ पॅनलचे पॅनल प्रमुख चंद्रकांत आबा सातव पाटील या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली कुशालनानांनी खरोखर एकदम मोठ्या मताधिक्याने मुसंडी मारलेली आहे आणि राष्ट्रवादीचा हा बालेकिल्ला होता, बालेकिल्ल्यात आज कमळ फुललेलं आहे. त्यामुळं सर्व गणामध्ये एकदम आनंदी वातावरण आहे आणि पुढील वाटचालीस कुशालनानाच्या सभापतीपदासाठी सगळ्यांची इच्छा आहे आणि प्रचंड मोठा जनसमुदाय, तरुण ह्या कुशालनानाच्या पाठीमागे उभे आहे, कारण कुशालनानाची कामं खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळेच हवेली तालुक्यामधलं सगळ्यात मोठं लीड कुशालनानांनी घेऊन आज कुशालनाना विजयी झालेला आहे. तर कुशालनानाच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो आणि अभिनंदन करतो. आणि सर्व मतदारांनी खरोखर एवढ्या मोठ्या संख्येने मतदान केलं आहे, त्या सर्व मतदारांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
कुशलनाना सातवसारखं एक उमदं नेतृत्व या ठिकाणी लाभले की इतिहास घडला आहे. खरंच त्याला काय म्हणजे सांगाल की तरुणाईचा हा विजय आहे की एकंदर अजितदादांचे आता नुकतं निधन झालं, एक मोठी लाट होती, तर ही लाट आज या ठिकाणी तोडून एक राष्ट्रवादीचा अभेद्य किल्ला या ठिकाणी डोंगर खऱ्या अर्थानं तो पोखरून या ठिकाणी विजय झाला. एकंदर काय परिस्थिती?
या कोरेगाव जिल्हा परिषद गणामध्ये राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असताना आमचे कुशाल नाना विरोधक अगदी त्यांना कमी लेखत होते. आम्हाला राष्ट्रवादीची उमेदवारी जाहीर झालेली असताना काही ठराविक नेत्यांमुळे आमची उमेदवारी डावलली गेली आणि आम्ही कमळाच्या चिन्हावरती या ठिकाणी निवडणूक लढलो आणि मतदार राजांनी आमच्यावरती एवढं भरभरून प्रेम केलं, ते प्रेम आम्ही शब्दात वर्णन करू शकत नाही. नानांच्या मागं असंख्य तरुणांचं पाठबळ आणि नानांनी जे मागच्या 6 महिन्यापूर्वी जे काम केलं त्या कामाची पोचपावती म्हणून आम्हाला ज्या मतदारांनी पूर्ण विश्वास टाकला त्या सगळ्या मतदारांचं मी सातव फॅमिलीच्या वतीने मनापासून आभार मानतो आणि त्यांचं ऋण शब्दात वर्णन करू शकत नाही. आई जोगेश्वरी ताकद आमच्या मागे कायम पाठीशी राहिली आणि भविष्यात सर्वसामान्य कुटुंबाची सेवा करण्याची संधी ज्या जनतेने दिली त्या जनतेसाठी 24 तास कुशाल नानांना फक्त एक फोन करायचा, सर्वांची कामं झाल्याशिवाय राहणार नाही, ही या ठिकाणी मी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो.
जसं सगळं तरुण वर्ग जसं आखाड्यात उतरत्यात, सगळ्या कुशाल नानाच्या मागं ज्या काय माता भगिनी असत्यात, जे काय पूर्ण महिलांची जनता असन, ही सुद्धा त्या पुरुषांच्या पायावर पाय देऊन सगळी ती सुद्धा आखाड्यात उतरल्यात आणि कुशाल नाना सातव यांना विजय बहुमताने निवडून दिले. एवढाच सगळ्यांचा आभार मानते आणि संपते.
केसनगावचे माजी सरपंच या ठिकाणी काय सांगाल, कशा पद्धतीने तुमच्या आज महिलांनी जी साथ दिली, एकंदर तुमचा विजय झाला आहे, तर विजय काय सोपा नसतो, तर काय सांगाल की तुमच्या काय भावना आहेत?
केसनंद वाडे बोलाय गणातून कुशालनाना सातव हे जेव्हा उमेदवार म्हणून उभे राहिले तेव्हा तरुण, वयस्कर, लहान माता भगिनी सर्वांनीच त्यांना मोठा प्रतिसाद दिला. कुशालनानांचं एकच ध्येय आहे की राजकारण न करता समाजकारण करायचं, सर्व समाजाची सेवा करून शासन दरबारी ज्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवायच्या. महिलांसाठी छोटे लघु उद्योग असू द्यात, तरुणांमध्ये वाढणारी बेरोजगारी कमी करायची, अशी सर्व कामे जी जनतेच्या हिताची आहेत ती कुशालनाना पुढे नेणार आहेत. आपण सर्वांनी कुशालनानांना बहुमताने निवडून दिलं त्याबद्दल सर्व मतदार बंधू भगिनींचे मनापासून कोटी कोटी आभार.
कुशल नाना पंचायत समितीला सदस्य म्हणून उभे राहिले होते, तर त्यांचं कोणतंही चिन्ह फिक्स नसताना लोकांनी त्यांना प्रचंड प्रतिसाद दिला आणि त्यांचं जे चिन्ह होतं त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नव्हतं, पण त्यांचं जे काम होतं त्याच्याशी म्हणजे सर्व लोक त्यांना पाठिंबा देत होते.
या ठिकाणी प्रचार करत होता, तो प्रचार सक्सेस झाला, यशस्वी झाला आहे, खऱ्या अर्थाने कुशल सातव यांचा विजय झाला आहे, काय भावना आहेत तुमच्या?
केसनंद वाडेगाव गणातनं पूर्ण 5, 7, 8 गावांमधून कुशल नानांनी मित्रमंडळींमध्ये विविध मतभेद असताना सुद्धा सगळे मुले एकत्र करून सर्वांना एकत्र घेऊन सगळं माता भगिनींच्या पण विचारात घेऊ, माता भगिनींना पण विचारात घेऊन सर्वांना सहकार्य
बरोबर घेऊन.
संगनमताने घेऊन जाण्याचा प्रयत्न त्यांनी चांगला केला आणि सगळ्या माता भगिनींनी त्यांना सहकार्य केले आणि चांगले साथ दिलेली आहे आणि आज ते प्रत्यक्षात विजयाच्या रूपात दिसत आहे. आणि इथून पुढे कुशल नाना चांगले काम करतील. सर्वांना कुणाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही अजूनही नानांना जर सांगितलं तर नाना तुमची कामं करतील अशी मी त्यांच्या वतीने ग्वाही देते. धन्यवाद. सर्व मतदारांनी नानांना सहकार्य केल्याबद्दल सर्वांचा धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.